नमस्कार मित्रांनो, आयपीएलचा हंगाम सुरू झाला असून चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबरला लिलाव होणार आहे. या लिलावामध्ये कोण किती बोली लावणार आणि कोणत्या खेळाडूची किती किंमत ठरणार हे पाहावं लागेल. आज आपण आयपीएलच्या इतिहासातील पहिल्या खेळाडूबद्दल चर्चा करणार आहोत. तो आता या जगामध्ये नाहीये. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आयपीएलचा फीवर जोर धरत आहे. अशा स्थितीमध्ये आयपीएलशी निगडीत महत्वाच्या गोष्टींची सध्या चर्चा आहे. आयपीएलच्या इतिहासामध्ये जाणून घेतलं तर अनेक जुन्या गोष्टी चाहत्यांना आनंद आणि चटका लावणाऱ्या सुद्धा आहेत. दोन हजार आठ साली सुरू झालेला हा आयपीएल कार्यक्रम काळाबरोबर वाढतच गेला. संघ सुद्धा वाढले, खेळाडू सुद्धा वाढले, याशिवाय पैशांचा पाऊस सुद्धा वाढतच गेला. आयपीएल ही जगातील लोकप्रिय लीग पैकी एक लीग आहे. दोन हजार आठ साली आयपीएल ची सुरुवात झाली आणि ती स्पर्धा मुंबईमध्ये झाली. त्या काळामध्ये जागतिक क्रिकेटमधील अनेक दिग्गजांच्या बोली लागल्या होत्या. स्टार क्रिकेटर महेंद्रसिंग धोनी ही याच आयपीएल मधील लिलावाचा भाग होता. धोनी लिलावात असला तरी त्या दरम्यान विकला जाणारा पहिला खेळाडू दुसरा कुणीतरी होता. क्रिकेट प्रेमींसाठी दुःखाची गोष्ट म्हणजे आयपीएलच्या लिलावाच्या इतिहासातील पहिल्यांदा विकला जाणारा खेळाडू आता या जगामध्ये नाहीये. ऑस्ट्रेलियाचा दिग्गज खेळाडू शेन वॉर्न हा सर्वात आधी विकला गेला होता. आयपीएल बद्दल जेव्हा पहिल्यांदा उल्लेख केला जातो तेव्हा शेन वॉर्नचं नाव नक्कीच येतं. शेन वॉर्न हा राजस्थान रॉयल्स संघाकडून खेळायचा. त्याला राजस्थान रॉयलने चार लाख पन्नास हजार अमेरिकन डॉलर्स मध्ये खरेदी केलं होतं. त्यावेळेनुसार ही रक्कम एक कोटी ऐंशी लाख रुपये इतकी होती. दोन हजार बावीस मध्ये शेन वॉर्न याचं निधन झालं. त्यावेळी तो थायलंडमध्ये होता आणि वयाच्या बावनव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने त्याने हे जग सोडलं. आजपर्यंत शेन वॉर्नचा राजस्थान रॉयल्सने अंदाजे तीन कोटी ऐंशी लाख रुपयांच्या बोलीमध्ये समावेश केला होता. विशेष म्हणजे शेन वॉर्नचा समावेश करण्यासोबतच राजस्थान रॉयल्सनेही संघाचे कर्णधारपद सोपवले होते. वॉर्न हा या संघाचा पहिला कर्णधार होता आणि त्याच मोसमात राजस्थान रॉयल्सने विजेतेपद पटकावलं होतं. त्यानंतर आतापर्यंत राजस्थान रॉयल्सला आयपीएल मध्ये विजेतेपद मिळवता आलेलं नाही. मित्रांनो, कशी वाटली ही आयपीएलची एक जुनी आठवण हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.